नमस्कार मंडळी, Jayshreemarathirecipe मध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपल्या रेसिपीमध्ये रेस्टॉरंट स्टाईल कढी पकोड्याची रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करत आहे. मात्र यामध्ये आपण पकोडे न तळता कढी पकोड्याची रेसिपी बघणार आहे. पकोडे अगदी सॉफ्ट आणि जाळीदार कसे करायचे याचे खूप साऱ्या टिप्स मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. तर चला तर जास्त वेळ न करता रेसिपीला पटकन सुरुवात करूया. तर इथं मी अर्धा लिटर दही घेतलंय, त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं, थोडीशी चिमूटभर हळद टाकून घ्यायची आणि अर्धा ग्लास पाणी टाकून घ्यायचं. एक छोटी वाटी भरून मी इथं बेसन टाकून घेतलं. हे सर्व साहित्य आपल्याला टाकून घ्यायचं आणि छान विक्सच्या साहाय्याने फेटून घ्यायचं. पाणी आपल्याला थोडं कमी टाकायचं, एकच वेळ जास्त टाकायचं नाही. विक्सच्या सहाय्याने छान फेटून घ्यायचं, थोडेही लम्स यामध्ये ठेवायचे नाही. एक सारखे असं आपल्याला दही फेटून घ्यायचं. तर इथे मी छान फेटून घेतलं. परत एकदा छान थोडंसं पाणी टाकून घेत आहे. तर इथे मी पूर्ण एक ग्लास पाणी टाकून घेतलं. तुम्ही यामध्ये डायरेक्ट ताक असेल तुमच्याकडे तर ताकाने सुद्धा बनवू शकता. त्यानंतर छान फेटून झालं की एक भांडं घेतलं, आपण पकोड्याची थोडं बॅटर बनवून घेऊया. त्यासाठी इथं दोन वाटी बेसन घेतलं, छोटी वाटी भरून आहे. त्यानंतर चिमूटभर हळद टाकून घ्यायची, अर्धा चम्मच जिरं आणि अर्धा चम्मच लाल मिरची पावडर, चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं. थोडासा बेकिंग सोडा टाकून घ्यायचा, अगदी चिमूटभर. त्यानंतर मेथी कापून घेतली एक छोटी वाटी भरून, कोथिंबीर एक छोटी वाटी भरून. मेथीच्या ऐवजी तुम्ही पालक सुद्धा टाकू शकता यामध्ये. आणि अगदी अर्धा कप पाणी टाकून घ्यायचं. एकाच वेळेस आपल्याला जास्त पाणी टाकायचं नाही, अगदी थोडं थोडं करून पाणी टाकून घ्यायचं. तर अगदी थोडं थोडं पाणी करून इतपत आपल्याला छान बॅटर बनवून घ्यायचं. जास्त पातळ नाही तर जास्त घट्ट नको आपल्याला. जास्त घट्ट जर झालं तर पकोडे अगदी रट होतात आणि जास्त पातळ झाले तर लगेच कढीमध्ये टाकल्यानंतर पकोडे फुटतात. त्यामुळे इतपत आपल्याला छान बॅटर बनवून घ्यायचं. त्यानंतर एका कढईमध्ये एक छोटा चम्मच तेल टाकून घ्यायचं. त्यामध्ये अर्धा चम्मच मोहरी टाकून घ्यायची, जिरं टाकून घ्यायचं अर्धा चम्मच आणि लसणाची पेस्ट टाकून घ्यायची एक चम्मच. दोन ते तीन हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतल्या त्या टाकून घेतल्या. एक मिनिट हे सा-, साहित्य आपल्याला छान परतून घ्यायचं.
थोडासा लालसर होईपर्यंत लसूण परतून घ्यायचा. अर्धा चम्मच मेथ्या टाकून घ्यायच्या. सात ते आठ कढीपत्त्याचे पानं टाकून घ्यायचे. अर्धा मिनिटं छान परतवून झालं की आपण जे दही आणि बेसन फेटून ठेवलं ते यामध्ये टाकून घ्यायचं. यावेळेस मात्र गॅस बंद करायचा. गॅस जर सुरू राहिला तर दही फाटू शकते, कढी तुमची फाटल्या जाते, त्यामुळे गॅस बंद करायचा किंवा भांडं हे गरम गरम भांडं साईडने करायचं आणि नंतर यामध्ये दही टाकायचं. असं केल्याच्याने कढी फुटत नाही. तर छान एकदा एक उकळी येईपर्यंत आपल्याला गॅस फुल गॅसवर आपल्याला एक उकळी काढून घ्यायची. आणि एक उकळी काढणं झाली की जे आपण पकोड्याचं सारण बनवून ठेवलं ते छोटे छोटे पकोडे आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचे. जास्त साईज मोठी ठेवायची नाही आणि जास्त छोटी सुद्धा ठेवायची नाही. मध्यम आकाराचे पकोडे आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचे. अशा पद्धतीने मी सर्व पकोडे इथे टाकून घेत आहे. एकाच जागी टाकायचे नाही तर सर्वीकडे असे छान फैलवून टाकायचे, एकाच वेळेस एकाच जागी टाकायचे नाही. तर सर्वीकडे छान असे पकोडे टाकून घेतले. हे आपल्याला पकोडे तळ आपण रेस्टॉरंट स्टाईल जर बनवायचे असलं तर पकोडे तळतो, तर हे अगदी रेस्टॉरंट स्टाईल सारखीच चव येते. मात्र आपण यामध्ये पकोडे न तळता खूप कमी वेळामध्ये हे कढी पकोडे तुम्ही बनवू शकता. पूर्ण पकोडे झाले की आपल्याला एक चम्मच देऊन घ्यायचा आणि हे पकोडे आपल्याला एक पाच ते सहा मिनिटं असे शिजवून घ्यायचे. पकोडे थोडे अजून छान सॉफ्ट होण्यासाठी पाच ते सहा मिनिटं शिजवले की अगदी मस्त असे पकोडे तयार होतात. पकोडा कुठेही फुटत नाही. अधूनमधून चम्मच देत राहायचं. पाच ते सहा मिनिटांनंतर थोडीशी छान कोथिंबीर टाकून घ्यायची आणि पकोडा झाला की नाही हे बघण्यासाठी एक पकोडा चम्मचमध्ये घ्यायचा आणि चम्मचने थोडासा कट करून बघायचा. अगदी अगदी अलगद झाला की म्हणजे छान असा पकोडा आपला तयार आहे. बघू शकता मस्त असा जाळीदार आणि पटकन तुटते असा पक कढी पकोडा आपला तयार आहे. तर पूर्ण छान मी पाच ते सहा मिनिटं शिजवून घेतलं आणि एका भांड्यामध्ये काढून घेते. अगदी रेस्टॉरंट स्टाईल बनवत आहे आपण, त्यासाठी इथं मस्त तडका सुद्धा याच्यावर आपण आज टाकून घेऊ. तर तडका पॅनमध्ये एक छोटा चम्मच तेल टाकून घ्यायचं. तेल छान गरम करून घ्यायचं आणि यामध्ये अर्धा चम्मच लाल मिरची पावडर टाकून घ्यायची. तुम्ही काश्मीरी लाल मिरची पावडर इथे यूज करू शकता. मी इथे घरचीच लाल मिरची पावडर यूज केलेली आहे. कलर येण्यासाठी तुम्ही काश्मीरी लाल मिरची पावडर यूज करू शकता, पण आवश्यकता नाही, याने छान कलर येते. आणि तडका यावर आपल्याला टाकून घ्यायचा. छान आपला कढी पकोड्याची रेसिपी तयार आहे. तुम्हाला लक्ष ठेवायचं आहे की तुम्हाला जेव्हा दही टाकसान तेव्हा गॅस बंद करायचा किंवा कढई साईडनं काढून ठेवायची, जेणेकरून कढी